काँग्रेस सेवा दल धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. धुळे शहर काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष तथा पृथ्वीचा राजा साप्ताहिक संपादक विशेष कार्यकारी अधिकारी राजेंद्र खैरनार हे गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी कार्य करीत आहेत. अनेक समाजहित उपक्रम ते राबवित असतात. अनेक गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचे कार्य त्यांनी केले असून अनेक विविध पदे त्यांनी भूषविले असून ज्यात प्रामुख्याने काँग्रेस सेवा दलचे धुळे शहर अध्यक्षपदी राजेंद्र खैरनार हे कार्यरत असून त्यांना अखिल भारतीय काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रभारी रमेशजी चेतनिया, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे नानासाहेब गवांडे, महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा आमदार कुणालबाबा पाटील, महाराष्ट्र महासचिव युवराज आबा करंकाड, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज अनेक मान्यवरांनी पक्षा व्यतिरिक्त सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.